आज एक जणांनी एक थापलिंग या ठिकाणी देवस्थानाची बाईट दिली आणि ती बाईट देत असताना सांगितलं त्याला गावचं मंदिर त्या हरामखोराला दिसत नाही का, घाणीच्या साम्राज्यामध्ये आहे तो, तिथं सांगतो इकडून.
त्यांचं आयुष्य आहे का मर्यादित आयुष्य राहणार, थोड्या दिवसाचा काळ येतो.
पडले प्रकल्प एवढा मोठा आमच्या बोकांडी आणून बसवलाय.
ठराव ज्या वेळेस झाला या मंदिराचा त्यावेळेस त्या हरामखोरच्या सह्या आहेत त्याच्यावरती, त्याला असते दिसत नाही का?
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपली खंडोबाची यात्रा आता तोंडावरच आलेली आहे. कसं काय नियोजन? आज तुम्ही मीटिंग बसली होती, नियोजन कसं काय केलं यात्रेचं?
यात्रेचं नियोजन करताच येत नाही आम्हाला. आता सध्या एक 2-4 वर्ष झालेत. ज्यावेळेस ह्या कारखान्याला 1994 साली खऱ्या अर्थाने सांगतो की या ठिकाणी कारखाना होणार असे ज्यावेळेस गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ठराव मांडण्यात आला ग्रामसभेमध्ये, त्यावेळेस ग्रामसभेमध्ये खडकी, पिंपळगाव, चांडोली आणि भराडी या 3 गावांना शासनाच्या पूरनियंत्रण पातळीच्या नोटीस आहेत पहिल्याच सुरुवातीच्या काळामध्ये. त्यावेळेस ही पूरनियंत्रण पातळीत गावं येतात म्हणून पर्यायी गावाला जागा, भले ह्या वेळेस नाही तर पुढच्या पिढीमध्ये गाव ना, पण ह्या गावाला पूरनियंत्रणाच्या पातळीतून पर्यायी जागा म्हणून ही जागा आरक्षित ठेवलेली होती. परंतु गावच्या तथाकथित पुढाऱ्यांनी पहिल्या त्यावेळेस दबाव टाकून काय होत नाही, विकास होईल वगैरे वगैरे असे काही आश्वासनं दिली आणि हा कारखाना इथं घेण्याचा ठराव देण्याचा ठरला. त्यावेळेस मी स्वतःही ग्रामपंचायत सदस्य होतो. त्यावेळेस आम्ही सर्वांनी गावानी ग्रामसभेमध्ये असा ठराव केला की द्यायचे असेल तर द्या, चांगल्या हितासाठी जर कारखाना होत असेल तर आमची नको नाहीये, परंतु या देवस्थान क्षेत्र सोनमाळ खंडोबा देवस्थान आहे, या देवस्थानची गायरान पडाव चरावसाठी जागा ही जनावरांसाठी ठेवलेली जागा होती. परंतु आमचं एक गावाचं संपूर्ण गावाचं एकमत झालं या गोष्टीवर की ह्या देवाच्या यात्रेच्या उत्सवासाठी घाट असेल, यात्रा भरवण्यासाठी किमान 5 एकर क्षेत्र आणि घाट हे राखीव ठेवावा आणि सर्वानुमते गावामध्ये हा ठराव मंजूर झाला. सर्वानुमते मंजूर झाल्यानंतर आम्हाला वाटलं आता काय याच्यामध्ये शंका नाही, 5 एकर क्षेत्र वगळून बाकीचं, परंतु कालावधीनंतर ते क्षेत्रही आम्हाला कुठं ते सातबारे आढळत नाही. 10 बाय 10 20 काहीतरी अशी जागा फक्त मंदिराची याच्यामध्ये आहे. ही सगळी हडप केली जागा आणि यात्रेचा उत्सव सुद्धा आज भरवता येत नाही आणि लोकांची गैरसोय झालेली आहे. जे 5 एकर आता तुम्ही पाहता इकडे बाजूला पहा, 10 गुंठे सुद्धा जागा नीट शिल्लक राहिलेली नाहीये. मग एवढं अतिक्रमण केलेलं आहे आमच्या जागेवर. आमचं म्हणणं आहे आमची 5 एकर क्षेत्र हे सोडून कारखान्याने त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपला वापर करावा. परंतु इथं कुठल्याही प्रकारे कुठल्याही अजिबात समस्या इतक्या निर्माण झाल्या का रस्ता सुद्धा बंद झालेला आहे. येता जाता भाविकांना इथं येता येत नाही, कुठली दुकानं मांडता येणार नाही, यात्रेचं कुठल्याही प्रकारे यात्रा करूच शकत नाही आम्ही अशा पद्धतीत. घाट इथं घाट बनवला होता, घाटावर सुद्धा अतिक्रमण झाले, तिथं गाडा बैल शर्यत यात्रा भरू शकत नाही. आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न लोकांचा इतका वाईट झालेला आहे की बोरवेल मध्ये सगळे गढूळ पाणी दिसतंय. आताच्या पद्धतीत तुम्ही दाखवा त्या पाण्याची अवस्था कशी आहे, कसं जनावरांनी प्यायचं, कसं माणसांनी प्यायचं, हे दूषित पाणी आम्हाला प्यावं लागतंय. आणि कारखान्याच्या शेजारी अशी वस्तीला एक कायमस्वरूपीचा त्रास आम्हाला भोगावा लागतोय. तेव्हा आमची कळकळीची विनंती आहे का आमची ह्या देवस्थानची जागा 5 एकर क्षेत्र संपूर्ण ग्रामस्थांनी घेतलेला निर्णय, तो निर्णय आमची 5 एकर जागा आणि येण्या जाण्याचा रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
या क्षेत्रात जर जागाच जर राहिलीच नाही, बघा आता तुम्ही पहा इथं गाड्या, टायर गाड्या, दगाडी, नळ्या, मोटरचे सामान ही असंख्य आजूबाजूला पडले. तिथे यात्रा भरवायची कशी काय?
यात्रेचं नियोजन कसं काय केलंय?
यात्रेचं नियोजन यात्रा कॅन्सल करावं वाटतं, कारण जागाच नाही तर यात्रा होणार कशी काय? हा,
मग तुम्ही कारखान्याकडे निवेदन घेऊन जायला पाहिजे ना का आमचं यात्रेचं हे करून द्या म्हणून.
कारखान्याला आम्ही जवळजवळ 10 वर्ष दरवर्षी निवेदनच देतोय. ते म्हणतात तुमची फक्त 18 बाय 18 जागा आहे, हा तेवढ्यामध्ये तुम्ही वापर करायचा. त्यामुळं 1996 साली ग्रामसभेमध्ये ठराव झाला, 5 एकर जागा सोडून उर्वरित जागा कारखान्याला देण्यास काही ग्रामपंचायतची हरकत नाही. परंतु ज्यावेळेस 2001 साली कारखाना झाला आणि आम्ही चौकशी केली असता का फक्त 18 बाय 18 जागेत मंदिर सोडून एकही इंच जागा शिल्लक नाही मंदिराला,
म्हणजे यात्रेचं नियोजन यावर्षी होईल असं वाटत नाही.
वाटत नाही.
यात्रा भरवायला जागा नाही. या संदर्भात काय सांगाल, काय नियोजन कसं असेल यात्रेचं तुमचं?
आज या ठिकाणी एवढा मोठा कारखाना झालाय, त्या ठिकाणी सोनमाळ सारखं या ठिकाणी मंदिर आहे. त्या मंदिराचं पावित्र्य जर आज पाहिलं तर इथं सगळं कचरा पडलाय. कारखान्यामध्ये जर असा कचरा झाला तर राहील टिकल का कारखाना, हे त्यांना कळत नाही का? आज आपल्या कारखान्या शेजारी एवढं मोठं मंदिर आहे, या मंदिराच्या शेजारी एवढं कचरा पडतो एवढं दिसतंय. त्यांनी एवढी कारखान्यामध्ये यंत्रणा आहे, 2-4 माणसं इथं या ठिकाणी लावली पाहिजेत आणि ते साफसफाई ठेवली पाहिजे अशी विनंती. आणि यात्रा भरायला आज असं झालंय की काही तर जागाच नाही राहिली, तर यात्रा भरणार कशी? सर्व ग्रामस्थ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज एक जणांनी एक थापलिंग या ठिकाणी देवस्थानाची बाईट दिली आणि ती बाईट देत असताना सांगितलं त्याला गावचं मंदिर त्या हरामखोराला दिसत नाही का? घाणीच्या साम्राज्यामध्ये आहे तो. तिथं सांगतो इकडून रस्ता ठेवला नाही, तिकडून पायऱ्या ठेवल्यात, इकडून असं गेलं, इकडून तसं गेलं. त्याला गावचं मंदिर दिसत नाही का त्या हरामखोराला? का बाबा इथं 30 वर्ष तू काय केले, तू पाहिलं नाही का? का इथं काय आहे आज परिस्थिती, हेच मला सांगायचे. आणि यात्रा या ठिकाणी आज भरू शकत नाही. आणि त्याला म्हणा तू जर लई हे असेल तर तू इथं येऊन पाहत राहा, पहा आज या ठिकाणी काय आहे ही परिस्थिती, तेव्हा तुला ते कळत नाही का? तू सांगतो दुसऱ्याच्या गावांमध्ये जाऊन सांगतो, तुझ्या गावचं तुला दिसत नाही का?
ठरावाला त्याच्याच आहे.
आणि ठराव ज्या वेळेस झाला या मंदिराचा त्यावेळेस त्या हरामखोरच्या सह्या आहेत त्याच्यावरती, त्याला असते दिसत नाही का?
सूचक अनुमोदकच.
हा सूचक अनुमोदक तो आहे, हे त्याला कळत नाही का? पण यात्रा यावर्षी आम्हाला वाटत नाही यात्रा या ठिकाणी भरल म्हणून. आणि सर्व शिंगे गावचे, पारगावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज असं झालंय की पाहावं का काय करावं, उद्या यात्रा भरायची कशी, हा निर्णय घ्यायचा आहे, कसा घ्यायचा आहे, हे आता सर्व ग्रामस्थ तुम्ही आपण बसलो इथे पाहूया काय करायचे ते. त्यांनी विचारलं पाहिजे ना येऊन का बुवा यात्रा भरवायची बुवा, इथं 5-5.5 एकर जागा आहे, ती जागा कुठे आहे? इथं आज फक्त वापरायला 10 ते 15 गुंठ जागा आहे.
दादा, तुम्ही गाडवे मळ्यातून जो गाडवे मळ्याचा मान होता यात्रेला, पहिली काठी तुमची असायची, आज गाडवे मळा आम्ही सातत्याने बघतो, 5 ते 6 वर्ष झाले गाडवे मळ्यातले यात्रेला येत नाहीत. म्हणजे ते काय कारण का यात्रेला त्यांचा मान राखण्यासाठी ते काय येत नाहीत इकडे?
काय झालंय, हे देवस्थानच्या आजूबाजूला जी जागा असायची, काठी असायची, जे लोकांना येण्याची सुविधा, इथं ज्यावेळेस यात्रा असते त्यावेळेस यांचा कारखाना चालू असतो, लोकांना यायला रस्ता सुद्धा नसतो. सगळे आता आम्ही सुद्धा येतो, आम्ही येत असताना आमच्या गाड्या साईडला लांब उभ्या करून यावं लागते, त्यामुळे लहान मुलं, बायका, पोरं कोणीही यात्रेला येऊ शकत नाही. आणि एक पवित्र खंडोबाचं देवस्थान आहे, याचं इतकं घाणीचं साम्राज्य आहे, ही चांगली गोष्ट नाही. याच्याकरता काहीतरी नवीन ठोस उपाययोजना करावी लागेल.
बोला दादा, काय यात्रेला यायचे बंद झाले तुमचे गाववाले?
येण्यासारखी परिस्थितीच राहिली नाही, येण्याचा रस्ता नाही, येण्या जाण्याचा रस्ता नाही. इथं काय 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 यायचंच काय काम इथं म्हणजे? तर मंदिरासारखी जर बसायला जागा नाही, उठायला जागा नाही, हा, आणि ज्यांनी ज्यांनी इथं ज्या अडचणी तयार केल्यात का त्यांना त्यांचं आयुष्य आहे का मर्यादित आयुष्य राहणार, थोड्या दिवसाचा काळ येतो.
मग काय या वर्षी आता या डिसेंबर मध्ये जत्रा असेल, ही जत्रेचं नियोजन होईल का काय, जत्रा कशी होईल?
आता हे पारगावचे ग्रामस्थ आमचे चिचगायकर, आम्ही गाडवे मंडळी बसून काहीतरी निर्णय घेऊच ना आम्ही, पण निश्चित वाईट आहे. पूर्वी आम्ही 40-50 वर्षापासून आम्ही इथं येतोय जातोय, जो आनंद होता तो आनंद मात्र इथल्या काही कारखान्याच्या संचालक मंडळ असेल, चेअरमन असेल, काय असेल ते अधिकारी, त्यांनी तो आमचा हिसकावून घेतला. हा ना आमचा हात तळतळट आहे का, हा सोपा तळतळट नाही आमचा. काय इथं आहे का उभी राहायला जागा आहे का? इथं जागरण कुठं व्हायची, जो आनंद होता तो आनंद हिसकावून घेतला आमच्या मंडळींचा या मंडळींनी.
यात्रेचं नियोजन तर मला तरी वाटत होत नाही, कारण की 15-20 दिवसाजवळजवळ महिन्यावर यात्रा येऊन ठेपलेली आहे. पण यात्रेचा विषय काढायला गेलं, कारण की जवळ मी आजपासून पाहतोय 25-30 वर्ष जशी यात्रा भरते तसं मागच्या 2-3 वर्षापासून यात्रा भरण्यास जरा मुश्किल वाटत आहे. आणि त्याचबरोबर मी हेही सांगेल, सोनमाळ खंडोबा महाराजांची पालखी सोहळा दर 6 महिन्याला सोमवतीचा इथून खाली जात असतो, पण खाली जायला सुद्धा आज पाहू शकताय 6 महिन्याची पालखी सोहळा जायला सुद्धा रस्ता नाही, अशी परिस्थिती आज आहे. आणि
दादा नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. कोंडी मारुती ढोबळे.
तुम्ही यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत.
हा.
कसं काय यात्रा तुम्ही इथे ग्रामस्थ म्हणतात का आम्हाला यात्रा भरवायला जागा नाही, दुकानाला जागा नाही, वस्तीतून महिला जर आल्या काही दर्शनाला तर त्यांना या कारखान्यामुळे वास येतो आणि ऐन टायमाला जाण्या येण्याला रस्ता नसतो. तुम्ही यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहे, तुम्ही नियोजन कसं काय केलंय, यात्रेचं नियोजन कसं काय केलंय?
या ठिकाणी कमीत कमी भाविक आहे ना 4 ते 5 लाख भाविक येतात, 4 ते 5 हजार कमीत कमी यात्रेला.
यात्रेला.
तर इथं आहे ना 1000 माणसाच्या पुढे जागा ठेवलेली नाही. आणि याचं खंडोबा आपलं याचं घाटाचे जे काम आहे अर्धवट काम केलेलं आहे. अर्धवट काम असून त्याच्या भिंती भिंती बांधून देतो म्हटले होते ते, तसंच अर्धवट काम आहे. आणि जी यात्रेकरूची बैल येतात यांना बैल उतरायची कुठं, गाडं झुपायचं कुठं, बाकी इतर बैल आहेत ही बांधायची कुठं, एवढी मोठी अडचण करून ठेवलेली. त्यांनी कॉलेज पुढं एवढी नको तिथं जागा भरपूर ठेवलेली. आणि आमच्या गाडा शर्यतीची जागा आहे तिथं अजिबात 4 बैल बांधायला सुद्धा जागा नाही अशी व्यवस्थित.
म्हणजे गाडा जो गाडा घाट आहे तिथं पण जागा कमी आहे.
हा, एक जागाच नाही शिल्लक रोडला कुठं तरी असं इकडे तिकडे बैल बांधावं लागतात. त्याच्यामुळे यात्रेचं हे जे आहे वैभव कमी होत चाललेलं आहे बैलगाड्याचं.
मग याच्यातून तुम्ही मार्ग काय काढणार पुढचा यात्रेसाठी?
मार्ग आता पाहू एकदा भेटून, त्यांना गरज असेल तर येते, नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना मार्ग काढणारच आहे.
भरण्यासाठी आपल्याकडे जागा नाही, मग कसं नियोजन करणार तुम्ही?
आता पहिली गोष्ट, तुम्ही प्रत्येक उपस्थित असलेले शिंगवेचे ग्रामस्थ आहेत, आमचे पारगावचे ग्रामस्थ आहेत, चिचगाव वस्तीतील ग्रामस्थ आहेत, प्रत्येकाच्या बोलण्यातून तुम्हाला एकच सूर या ठिकाणी दिसतोय की आम्हाला
यात्रेसाठी आता 5 गुंठे सुद्धा जागा नाहीये.
नाहीये ना. तुम्ही बघा ना, आता इथं सगळं दिसतंय, अस्ताव्यस्त पडलंय. प्रकल्प एवढा मोठा आमच्या बोकांडी आणून बसवलाय. वस्ती आज नको त्या आरोग्याच्या विषयात धोक्यात आहे. लोकांनी कसं जगायचं हा मोठा त्यांच्यामध्ये प्रश्न आहे. आता पाण्याच्या संदर्भामध्ये सांगितलं, अक्षरशः 10-15 बोर आज एक 2-2.5 महिने झाले फक्त हा प्रकल्प सुरू झाला आणि त्याच्यातून आज 10-15 बोर खराब झाले. या बॉटल पाण्याच्या आपण बघितल्या, एकदम केमिकल युक्त पाणी बोरला तयार झाले. मग जर 2-2.5 महिन्यामध्ये जर एवढा जर पाण्याचा स्रोत जर खराब होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये कंटिन्यू हा प्रकल्प चालू राहणार आहे 7-8 महिने वर्षभर. याच्यावर कोण बोलणार आहे? हे प्रश्न त्यांना सांगून देखील त्याच्याकडे आपण आरोग्याच्या विषयी दखल घेत नाही. मग याच्याकडे लक्ष द्यायचं कोणी?
म्हणजे एकंदरीत कारखाना याच्याकडे दुर्लक्ष करते असं तुम्हाला म्हणायचंय.
निश्चितच. दुसरी गोष्ट, भाग विकास निधी म्हणून मला एक सांगायचे आपल्याला की अनेक गावांमध्ये कारखान्याचा निधी पोहोचला जातो, मग कोणा त्या गावाला येस बांधून द्यायची, दुसऱ्या गावाला एखाद्याला बैलगाड्याचा घाट तयार करून द्यायचा, अशा अनेक प्रकारची उदाहरणं आहेत. परंतु त्या वस्तीसाठी आपण काय उपाययोजना केली ठोसपणे याचं देखील उत्तर आम्हाला या ठिकाणी आजपर्यंत मिळालेलं नाहीये. अनेकदा त्या ठिकाणी आमच्याकडे सगळी ग्रामपंचायती असेल किंवा आम्ही स्वतः वस्तीनी अनेक वेळा त्यांना या ठिकाणी मागणी केलेली अशा कामासंदर्भात आजपर्यंत कुठलीही उडवाउडीची उत्तर द्यायची सोडून यांनी कुठलंही काम दुसरं केलेलं नाहीये. आज यात्रा तोंडावर येऊन ठेपलेली आहे, तर त्यासाठी आता मगाशीच प्रश्न उपस्थित केला की महिला ज्यावेळेस या ठिकाणी येणार तर त्यांनी नक्की कोणत्या मार्गाने यायचं, रस्ता देखील यांनी ठेवलेला नाहीये. मग अशा अनेक प्रकारच्या समस्या या ठिकाणी आहेत. आमच्या मधु शेटने या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की आज थापलिंग सारख्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला जातो की तिथं विकास झाला नाही, विकास झाला नाही. परंतु मला एक जाहीरपणे या ठिकाणी सांगायचंय की तुम्ही जर म्हणता त्या ठिकाणी विकास झाला नाही, आपण सर्वजण त्या ठिकाणी चला आणि सर्वांना त्या ठिकाणी मोठे सभागृह असतील किंवा त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या लोकांसाठी जी सुविधा आहे ती आपल्याला त्या ठिकाणी पाण्याची सुविधा असेल किंवा काय या सगळ्या गोष्टी तिथं आहेत, नाही असं नाही, थोड्याफार गोष्टीच्या उणीवा असतीलही देखील. परंतु आज ज्या लोकांनी तिथं जाऊन बोललेत की इथं काहीच नाही, पण इथं काय केलंय तुम्ही, फार भकास करून ठेवले ना, काय केलं इथं? मंदिराचा जो विषय आज तिथं तरी काहीतरी आहे, पण इथं काय ठेवलंय तुम्ही? 5 एकर मधील 5 गुंठ देखील जागा आम्हाला वापरायला ठेवली नाही. म्हणजे हे पाप कोणाचं आहे? हे संपूर्ण कारखान्याचं आहे. तुम्हाला मी मगाशी दाखवलंय की हा पूर्णपणे सातबारा हा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आणि दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांच्या नावाने पूर्णपणे यांनी हे केला. आज निरगुड सारख्या ठिकाणी तुम्हाला सांगतो देवस्थानची जागा हडप करायची, इथं सुद्धा 5 एकरचा प्रश्न जो हडप करायचा आहे. मग यांनी सगळ्या गावांमध्ये असेच देवस्थानच्या जागा जर हडप करायच्या आणि आज तुम्ही तिथं आरोप करता की थापलिंग सारख्या ठिकाणी विकास होत नाही, अरे तुम्हाला काय झालंय, कावीळ झाली, त्याच्यामुळे सगळं तुम्हाला जगत पिवळं दिसायला लागले. आणि आज तुम्हाला काय झालं माहिती का, एवढ्या प्रमाणात लोक कधी एकवटली नव्हती आणि आज ही सगळी विजयाची नांदी आहे. आज तुम्हाला ही पायाखालची वाळू तुमच्या सरकलेली आहे, त्याच्यामुळं काहीतरी बगल बच्चे न्यायचे आणि कुठेतरी 4-2 जण उभे करायचे आणि काहीतरी वेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवायच्या. परंतु जनसामान्यांमध्ये तुम्ही जा, लोकांना विचारा काय आहे, तर हे सर्वसामान्य नागरिक एकच सांगतोय की यावेळेस बदल घडल्याशिवाय राहणार नाही आणि तो बदल यावेळेस शेतकरी पुत्र म्हणून devdatta Nikam साहेब यांच्या रूपाने या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
आमच्याकडे अजून एक मुद्दा होता की मंदिराचं जे क्षेत्र आहे असं सगळं आम्हाला त्याच्यात कुठल्याही पद्धतीचं फक्त आश्वासनच दिलं जातंय किंवा तुम्हाला असं करू, खोल्या बांधून देऊ, हे करू. आणि आजपर्यंत सगळ्यात 20 वर्ष झाल्यात त्या खोल्यांचे पूर्णपणे पत्रे तुटून गेलेत.
आणि आता ही जी पाईपलाईन वरून जी केलेली, त्या पाईपलाईनच्या जागेवरती इथं खाली आमचा जागरणाचा याचा त्याचा मांडव असायचा, तो आम्हाला घालता येणार नाही. आणि याच्यातून उष्ण पद्धतीचं मोलासेस ह्या पाईपलाईन मधून जातंय. त्याच्यामुळे आम्हाला खाली जी आपण धार्मिक पूजेसाठी दीपमाळ वगैरे हे ते पेटवतोय ते सुद्धा आम्हाला पेटवता येणार नाही, का तर याची भीती आमच्या मनात आहे. आणि खोल्यांच्या संदर्भात जर म्हणलं तर ह्या ज्या खोल्या आहेत ते पूर्णपणे असं कुणीही इथं राहिलं नाही अशा पद्धतीतलं हे दिसतंय. त्याच्यामुळं आम्हाला कितीतरी वेळा आश्वासन दिले, तुम्हाला इथं खोल्या बांधून देऊ, तिथं खोल्या बांधून देऊ, कुठल्या पद्धतीच्या खोल्या बांधून देण्यात आल्या नाही किंवा काय नाही. त्याच्यामुळे हा सर्व फसवेगिरीचा आणि आमच्यावर एक, आम्ही काय वैयक्तिक कोणत्यासाठी नाही तर देवस्थानात क्षेत्र आहे किंवा देवस्थानाच्या विकासासाठी आम्ही बांधतोय. आता येणाऱ्या डिसेंबर महिन्यात आमची यात्रा आहे, ती यात्रा सुद्धा आम्हाला भरवता येणार नाही. त्याच्यामुळे याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा चिचगाय वस्ती आणि शिंगवे ग्रामस्थ यांच्या वतीने आमचे पारगाव ग्रामस्थ असतील, आम्ही यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडणार आहे, एवढाच इशारा मी देतो.